शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शहरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. बऱ्याच ठिकाणी गटारी तुंबल्यानं परिसरातील रस्त्यांवरून दुर्गंधीयुक्त घाणपाणी ओसंडून वाहत आहे. तसेच गटारीमधील कचरा काढला जात नाही आणि कचरा काढला तर तो कचरा उचलला जात नाही. अनेक ठिकाणी गटारीचा कचरा गटारीकडेलाच वळून जातोय. याकडे पालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. शहरात स्वच्छ भारत अभियान राबवलं जातं, मात्र या अभियानात अस्वच्छ शहर बनलंय. शहर स्वच्छतेसाठी वर्षाला 1 कोटी 83 लाख खर्च होतात, म्हणजे महिन्याला 15 लाख, दिवसाला जवळपास 50,000 स्वच्छतेवर खर्च केले जातात. इतके पैसे खर्च करूनही शहरात घाणीचे साम्राज्य निर्माण झालंय. त्यामुळे कोट्यावधी रुपये कोणाच्या खिशात जातात हा सवाल नागरिकांच्यातून होऊ लागलाय. शहरातील अनेक ठिकाणी व प्रमुख चौकातील भागात गटारी गेल्या अनेक दिवसांपासून तुंबल्यात. विविध भागात अगोदरच दैनंदिन सफाई अभावी नेहमीच दुर्गंधी पसरलेली असताना त्यात या गटारीच्या घाण पाण्याची भर पडली आहे. त्यामुळे इतरांना स्वच्छतेचं शहाणपण शिकवणाऱ्या पालिकेच्याच दिव्याखाली अंधार असल्याचं चित्र आहे. शहर व परिसरात गटारी रस्त्यावर गटारीचं घाण पाणी वाहत असून सर्वत्र दुर्गंधी पसरलेली आहे. शहरातील प्रमुख भागात मोठी लोकवस्ती आहे, त्यामुळे या भागात नेहमीच मोठी वर्दळ असते. अशा परिस्थितीत गटारीचं पाणी रस्त्यावरून वाहत असल्यानं दुर्गंधीमुळे लहान मुलं, वयोवृद्ध व नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून नागरिक मात्र त्रासून गेले आहेत. येथील ठेपणपूर विभागातील गटारीची घाण रस्त्यावरून काढून टाकली, मात्र ती घाण त्याच ठिकाणी पडून राहिली. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अनेक वेळा पालिकेकडे स्वच्छतेबाबत तक्रार करूनही दुर्लक्ष होत आहे. स्वच्छता वेळेवर होत नसल्यामुळे गटारींमध्ये पाणी तुंबतं. या साचलेल्या सांडपाण्याची दुर्गंधी परिसरात सर्वत्र पसरते. दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्यानं परिसरात आजारी पडण्याचं प्रमाण वाढलंय. गटारीच्या घाण पाण्यामुळे डासांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढला असून साथीचे रोग पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे, असं या भागातील नागरिकांनी सांगितलं. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप.